मध्य रेल्वे दसरा दिवाळी उत्सवादरम्यान सोलापूर विभागामार्गे कोल्हापूर कलबुर्गी दरम्यान विशेष एकशे सोळा फेऱ्या गाड्या चालवणार आहेत.
मध्य रेल्वेनं येत्या दसरा आणि दिवाळी उत्सवाच्या हंगामात प्रवाशांच्या सोयीकरता सोलापूर विभागामार्फत कोल्हापूर कलबुर्गी दरम्यान विशेष गाडीच्या एकशे सोळा फेऱ्या चालवल्या जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान ट्रेन क्रमांक शून्य चौदा एकावन्न कोल्हापूर कलबुर्गी विशेष गाडी ही दिनांक चोवीस सप्टेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत दररोज शुक्रवार वगळता सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी कोल्हापूरहून निघेल आणि त्याच दिवशी दुपारी चार वाजून दहा मिनिटांनी कलबुर्गी इथं पोहोचेल अशा अठ्ठावन्न फेऱ्या असतील. ट्रेन क्रमांक शून्य चौदा बावन्न कलबुर्गी कोल्हापूर स्पेशल कलबुर्गी येथून चोवीस सप्टेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत दररोज संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी निघेल. ती दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटाला कोल्हापूरला पोहोचेल अशा अठ्ठावन्न फेऱ्या असतील. या गाडीला थांबे हातकणंगले, जयसिंगपूर, मिरज, अरग, बेलांकी, सलगरे, कवठे महांकाळ, लंगरपेठ, ढालगाव, जत रोड, मसोबा, डोंगरगाव, जवळे, वासूद, सांगोला, पंढरपूर, मोडनिंब, कुर्डवाडी आणि सोलापूर असे असतील असं सांगितलं.